नमस्ते, SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही माझ्या आतापर्यंत रेसिपी वगैरे ब्लॉग वगैरे पाहिले असेल तर आज आपण पहिल्यांदा मशीनमध्ये कपडे धुतलेलेच असतील, पण मशीनमध्ये पहिल्यांदा शूज धुणार आहोत. ते पण इतके खराब झालेले शूज आणि इतके क्लीन निघून निघणार आहेत ते तुम्ही पहा. ह्याच्या आधी मी एक ट्राय केलेला होता, त्याच्यानंतरच मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करणार ठरवलं होतं, कारण मला पण माहीत नव्हतं की मशीनमध्ये शूज पण आपले क्लीन निघणार आहेत. आम्ही रायगडवरती गेलतो आणि खूप जास्त गंदे आमचे शूज झाले होते पूर्ण आमच्या सगळ्यांचे. तर आज ते शूज आपण मशीनमध्ये टाकणार आहोत आणि पाहणार आहोत कसे निघतात ते. तर नक्की ट्राय करा. आता नाही का बाकीचं काम तर आवरलंय, तर आता मशीनमध्ये टाकायचे हे सगळे शूज, कारण आम्ही गडावरती गेलतो रायगडावरती, तर तिथं खूप जास्त धुळीने खराब झालेत आणि आमचा तर झालाच झाला आणि आमच्या श्रीचा पण झालेला आहे. तर आता हे टाकूयात आपण सगळे मशीनमध्ये. शूज पाहू शकता खूप जास्त खराब झालेले आहेत आणि एकदम स्वच्छ आणि क्लीन आपल्याला शूज, जसे कपडे आपले स्वच्छ होतात तसे शूज पण आपल्या washing machine मध्ये आपल्याला धुवून एकदम क्लीन भेटतात. तर टाकूयात आता मशीन वगैरे टाकलेत, आता आपण बंद केलं आणि इथं टाकायचं आहे आपल्याला लिक्विड. हे जे आहे हे टाकणार आहे थोडंसं मी, आणि ह्याच्यामध्ये मी दोन्ही वेगवेगळं आहे ते टाकत आहे. तर लिक्विड झालेलं टाकून माझं बटन चालू करूयात. आणि इथं मी एक्सप्रेस वॉशमध्येच टाकत असते प्रत्येक वेळेस, ज्यामध्ये मी कपडे धुते थोडे असेल तर त्यामध्येच. तर आता इथं पण चालू करूयात आपण. इथं स्टार्ट करून झालेलं आहे आता. आणि चाइल्ड लॉक पण टाकू शकतो आपण, कारण श्री सारखा येतो त्याच्यामुळे मी इथं चाइल्ड लॉक टाकून देते. आणि आता आपले मस्त वॉश होतील शूज. तर आता पाणी घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि आता तुम्हाला दाखवते धुतल्यानंतर सगळे वॉश झाल्यानंतर किती स्वच्छ वगैरे निघाले आहेत ते पण. ह्याच्यासाठी चाइल्ड लॉक लावावा लागतो. हे श्री, प्रत्येक गृहिणीसाठी हा उपाय एकदम परफेक्ट आहे आणि हाताने घासायचं वगैरे तर टेन्शनच गेलेलं आहे. हे नक्की तुम्ही ट्राय करा एकदा तरी. तर फायनली झालं, आता फक्त एक मिनिट राहिलाय आणि आता पाहू आपण आपले शूज कसे वॉश झालेले, एकदम क्लीन झालेत का नाही. आज रिझल्ट पाहूयात आपण फायनली आणि करू शकतो का नाही हे पण पाहूयात. चला, पहिले तर आपल्याला श्री पण गेलाय, चाइल्ड लॉक खोलते मी. आता एंड झाले तर आपण पाहूयात. तर हा आहे श्रीचा, श्रीचा तर एकदम क्लीन निघालाय. आता बाकीचे पाहूयात आपण. हा पण निघालेला आहे, तर पाहू शकताय सर्वच एकदम जुते क्लीन आहेत. हा माझा तो पण एकदम मस्त निघालेला आहे. रिझल्ट तर एकदम ठीकच आहे, कारण पुन्हा आपण ह्याच्यामध्ये वॉश करू शकतो.